कर्जमाफी कधी करायची या संदर्भातल्या काही त्याचे नियम आहेत त्या संदर्भात त्याची एक पद्धती आहे या सरकारने दिलेला एकही शब्द हे सरकार फिरवणार नाही जागतिक योगदिना सर्वानी खूब शुभेच्छा दी योगविद्या जी आपली प्राचीन संस्कृती आहे जी आपली जीवन पद्धती आहे ती योगविद्या ती योग आणि आसनं ही जगभरात पोचवण्याचं काम माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी केलं आणि आज जगाच्या सर्व देशांमध्ये योग दिवसाच्या निमित्ताने योग आसनाचं काम किंवा योगासन करण्याचं प्रयत्न त्या त्या ठिकाणचे लोक करत आहेत आज पुण्यामध्ये अतिशय अभिनव अशा प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी झाला भक्तियोगाचा कार्यक्रम कारण आज योग दिनाच्या दिवशी आपल्या दोन्ही पालख्या आपली वारी ही पुण्यामध्ये आलेली आहे आणि म्हणून आमच्या वारकरी भगिनी आणि बंधूंसोबत एक कार्यक्रम या ठिकाणी भक्तियोगाचा आयोजित करण्यात आला राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील राजेशजी पांडे आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या माध्यमातनं सर्व ज्या दिंड्या आहेत त्यांच्या मुक्कामाच्या ठिकाणी आणि त्यासोबत सातशे महाविद्यालयांमध्ये एकाच वेळी हा योग दिवस साजरा करण्यात आला आणि आम्ही सगळ्यांनी एकत्रितपणे योग आसनं केली मला असं वाटतं अतिशय आनंद देणारा अशा प्रकारचा आजचा हा कार्यक्रम झालेला आहे भाविकांनी देखील मागणी केली की घेतला नाहीये हे सरकारने शब्द फिरवला कारण की नेमकीच्या काळात देखील होता मी या संदर्भात अतिशय सविस्तर सांगितलेलं आहे कर्जमाफी कधी करायची या संदर्भातल्या काही त्याचे नियम आहेत त्या संदर्भात त्याची एक पद्धती आहे या सरकारने दिलेला एकही शब्द हे सरकार फिरवणार नाही उचित वेळी योग्य वेळी हा निर्णय देखील राज्य सरकार निश्चितपणे घेईल पालिकेचं दर्शन घेतलेलं आहे मात्र तुम्ही येण्यापूर्वी माध्यम प्रतिनिधी तिथं रुपयात गेले होते त्यावेळेस आळंदी देवस्थानचं ट्रस्टींना दमदाटी केली मिळालं व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल होत मला मला असं वाटतं की खरं म्हणजे आमच्या वारीचा आणि पालखीचा जो काही मूळ तत्व आहे मूळ अर्थ आहे ते आनंददायी अशा प्रकारचं तत्व आहे ही आनंदाची पालखी आहे आयाकडे आनंद साजरा करत आपण जात असतो त्यामुळे अशा प्रकारची घटना घडली असेल तर ती भविष्यात घडू नये अशा प्रकारचा प्रयत्न केला पाहिजे त्याकरता संबंधितांशी आम्ही देखील चर्चा करू अनेक वेळा स्ट्रेसमध्ये टेन्शनमध्ये अशा प्रकारच्या गोष्टी घडतात पण त्या घडू नयेत त्यामुळे आपणही मनावर घेऊ नका पुढे घडू नयेत अशा प्रकारचा प्रयत्न आम्ही देखील त्या संदर्भात करू माणसं नेमता आपल्याला आपल्याला अतिशय स्पष्टपणे सांगू इच्छितो की यांची कोणाचीही नेमणूक सरकार करत नाही ही सगळी नेमणूक कि चा होते, की ज्युडिशियल ऑफिसर्सच्या माध्यमातून त्या ठिकाणी होते त्याची निमणुकी सरकारच्या माध्यमातून केली जाते असं आहे की जो काही विकास आराखडा आहे त्या विकास आराखड्यामध्ये आळंदीमध्ये एक आरक्षण पत्तलखाण्याकरता दाखवलेला आहे कुठल्याही परिस्थितीत आळंदीत कत्तलखाना करताच येणार नाही त्यामुळे ते, ते आरक्षण वगळण्याचे आदेश हे मी स्वतः दिलेले आहेत आणि मी संपूर्ण आमच्या वारकरी संप्रदायाला आणि सर्व आमच्या वारकरी जे आमचे नेते आहेत त्या सगळ्यांना या ठिकाणी आश्वस्त करू इच्छितो की कोणत्याही परिस्थितीमध्ये आळंदीमध्ये अशा प्रकारचा कत्तलखाना पुरू दिला जाणार नाही आम्ही पूर्ण परिस्थितीकडे लक्ष ठेवून आहोत कधी विसर्ग सुरू करायचा कधी तो बंद करायचा या संदर्भात पूर्ण सगळं नियोजन करण्यात आलेलं आहे बाजूची जी राज्य आहेत त्या राज्यांशी देखील आपलं कॉर्डिनेशन आहे त्या त्या राज्यांमध्ये आपलं एक त्या ठिकाणी इंजिनियर हा बसलेला आहे की जो तिथे या पूर्ण पावसाळ्यात तिथेच असतो आणि तिथनं तो कॉर्डिनेशन करतो त्यामुळे मला असं वाटतं की योग्य प्रकारचं कॉर्डिनेशन केलेलं आहे अर्थात निसर्गाचा अलीकडच्या का काळामध्ये काही फार भरोसा देता येत नाही पण आपल्याकडनं नियोजन पूर्ण केलं आज म्हणजे